हे जॅकेट आहे, जॅकेट जमा केले यांनी.
तर आम्ही पोहोचलोय एका पॉईंटवरती, जिथं आम्ही हरिश्चंद्राच्या जो मागचा व्लॉग होता तुम्ही बघितला असेल, तर खूप पब्लिक होती तेव्हा.
काढतो.
आता आम्ही कमीच आहे. तर आम्ही याच पॉईंटवर होतो आणि जेव्हा आम्ही सकाळी त्या दिवशी होतो, म्हणजे हरिश्चंद्राच्या टायमाला आम्ही जेव्हा जात होतो तेव्हा इथं भरपूर बर्फ वगैरे असं साचलेलं होतं नाही का. आणि आता चांगलं स्वच्छ नितळ पाणी दिसतंय निळ्या कलरचं, मस्त आहे एकदम, एकदम वाईब येते, एकदम भारी आली.
भाई खतरनाक फुलपाखरे डायरेक्ट. अख्ख्या नाशिक सिटीचे फुलपाखरे येतात.
तर मित्रांनो, आम्ही आता एका पॉईंटवर आलेलो आहे. तिथं शेकडो तिथं फुलपाखरं आहेत आणि असं एकदम मन प्रसन्न झालंय. आणि हा व्ह्यू पण मस्त आहे एकदम. तर भरपूर मजा येते. हे जॅकेट घेतलं होतं थंडीचं, पण थंडी काय वाजत नाही, रिकामं ओझं झाले. मित्रांनो बघा किती भारी व्ह्यू आहे इथे, मस्त आहे एकदम भारी. आणि इथं काजवा फेस्टिवल पण होतं. येणार मी, नक्की येणार काजवा फेस्टिवलला पण. आपली पब्लिक.
स्टोरेज फुल झालं रे.
एक नंबर पॉईंट आहे आपण. आता इथून आपल्याला उडी मारायची.
स्टोरेज फुल कसं काय झालं राव?
अरे
स्टोरेज फुल झालं ना.
काकांच्या शिट्टीचा आवाज आलाय, पण ठीक आहे, आपण थोडं धबधब्याचा व्ह्यू घेऊ.
म्हणजे हे जो पूर्ण पाणी असतं तर इथे किती पाणी होत असेल?
भरपूर आहे, धरण होत असं ना डायरेक्ट इथं आहे ते. मस्त आहे इथं. प्रथमेश, योगेश, त्याच्यानंतर हा काय नाव आहे?
शांतनु.
Shantanu.
Shantanu ID पण घ्या माझी, Shantanu_101.
<laughs>
यायला time आहे का?
Delete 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 data delete.
स्टोरेज बाहेर गेलाय.
हे धरण कधीच आहे माहिती का? इंग्रजांनी बांधलेलं धरण.
इन्फॉर्मेशन. इंग्रजांनी बांधलंय का धरण?
हा, हे धरण इंग्रजांनी बांधलेलं.
आणि काका, याला किती वर्ष झाली, तुम्ही इथे कधीपासून आहेत?
मी तर खरं जन्मापासून इथंच आहे.
अच्छा. आणि काका, आणि तुमचं पोटा पाण्याचा प्रश्न कसा मिटतो इकडं?
माझा जन्म या धरणाजवळच झाला. इथे हेच पाणी पितो मी, इथंच जे फळ ते खातो पितो.
अजून एक प्रश्न होता, इथं एवढं फुलपाखरं का बरं काका?
इथं जगातले तुला विविध फुलं भेटतात म्हणून फुलपाखरं येतात.
ए भाई, काय नाही. काम आहे.
हो, मला इथे एक पण फुल दिसत नाही काका, झाडच झाडं दिसतात.
अरे तर कळ्या येतील मग फुलं येतील. आता कळ्यांचा मोसम चालू आहे, मग फुलांचा मोसम आहे.
मग जेव्हा कळ्या येतील तेव्हा फुलपाखरं मरून जातील ना. तर फुलपाखरांचं आयुष्य किती असतं?
हे काय लॉजिक आहे फुलपाखरांना?
मग फुलपाखरांचं आयुष्य कमी असतं.
त्याची प्रजाती वाढत जाते ना. पण आता ते अंडे दिले त्यांनी, त्या अंड्यात
प्रजाती कसं काय वाढेल जर का ते मरतील काका?
चुतेगिरी चुतेगिरी कर रहा है.
आधी प्रजाती वाढवून मरतील ते.
हो, प्रजाती वाढायला काहीतरी खायला पाहिजे की नाही काका?
सोमनाथ चुते.
मी खाल्ल्यानंतर माझी प्रजाती वाढेल, त्यांची कशी वाढणार?
तुमची प्रजाती नाही काका म्हणत आहे, तुमची प्रजाती दिसते वाढलेली सगळे बाजूनी, पण फुलपाखरांची प्रजाती कसं काय वाढेल, त्यांनी काय खाल्लंच नाही तर?
तुला काय माहिती ते खाता का नाही खात?
तुम्हीच तर बोलले ते कळ्या उमलतील असं तसं.
ते सगळंच खाता, झाडं बुडं बी खाता, पानाचं कोडंही खाता, पानही खाता, रस पिता, रस पिता ते पानांचा फुलांचा रस
म्हणजे तुमच्या वाट्याचं पण खाता ते असं, म्हणजे खरकटही खाता.
गेले चार
सगळं खाता.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही काका लग्न केलं की नाही अजून मग?
अरे मग तुझ्या एवढा पोरगा आहे मला एक.
अच्छा, माझ्या एवढा पोर काय.
भाऊ, काय चुतेगिरी चालू आहे?
चिवतागिरी करायला लागते ना. चिवतागिरी, सॉरी, चिवतागिरी नाही, चिवतागिरी.
फोटो घेऊ.
तर मित्रांनो, आपण या काकांचा एक व्हिडिओ घेतला आहे, इथं राहतात ते आणि मस्त इथं व्ह्यू आहे सगळे. अजून आम्हाला 3-4 पॉईंटवर जायचं आहे. आणि हा एक छोटासा धबधबा आहे. आणि खरं तर हा प्लेस काही असा रिकामा नाही, इथं पावसाळ्यात भरपूर पाणी होत असेल, त्यामुळंच हे काका इथं बिंदास फिरत आहे आणि दाखवत आहे की मी इथं फिरू शकतो. ठीक आहे.
हे चोर चोर चोर.
बकरी पाळायला गेली.
ए बकरी पाल, बकरीची दोरी कुठे गेली? बकरीच्या हातात गॉगल आहे.
बाई, बकरी पाहिली किती लांब येते फिरायला.
काय करतोय योगेश एकट्या एकट्यामध्ये? अरे असं काय बसलाय? किती भारी प्लेस आहे हा, एवढा भारी प्लेस आहे.
चला ते मंदिरात जायचं ना परत.
हा हा जाऊ ना मंदिरात. हा चालू बसायचं, थोडा वेळ बसायचं आणि लॉक चालू करायचा, थोडा वेळ बसायचं आणि लॉक चालू करायचा. अरे काय अर्थ आहे का याला? अमृतेश्वर देवस्थान रतनवाडीमध्ये बॅगला बघू शकतात. हा यायला डायरेक्ट अर्धा तास लागला डायरेक्ट. भरपूर उशीर झाला, पण आपण देवाचं दर्शन तर घेणारच आहे. बघू शकता तुम्ही.
एक या मंदिराविषयी एक गोष्ट कळाली की हे पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे एकाच रात्रीमध्ये. आणि ते जे समोर तुम्हाला हा जो डोंगर.